नोटीस माझी ऐकवा, पाठविते नवऱ्याच्या गावा. 3 दिवसात मला न्यावा, नाहीतर देईन मी कोर्टात दावा, नाहीतर देईन मी कोर्टात दावा. नोटीस माझी ऐकवा, पाठविते नवऱ्याच्या गावा. 3 दिवसात मला न्यावा, नाहीतर देईन मी कोर्टात दावा, नाहीतर देईन मी कोर्टात दावा. वडील माझे साधे भोळे, सोनं हा दिले 12 तोळे. वडील माझे साधे भोळे, सोनं हा दिले 12 तोळे. त्यांचं त्यांना वापस द्यावा, नाहीतर देईन मी कोर्टात दावा, नाहीतर देईन मी कोर्टात दावा.